पंढरपूर येथील संतपेठ परिसरातील मुस्लिम समाजाच्या महिला भगिनींना रमजान सणानिमित्त दूध वाटपाचे आयोजन केले होते. समाजात वावरत असताना आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतं या उद्देशाने शनी महाराज घुले संभाजी ब्रिगेड शहराध्यक्ष यांनी स्वखर्चातून दूध वाटपाचे आयोजन करण्यात आलं. सामाजिक कार्य करत असताना निस्वार्थपणाने व मनमोकळ्यापणाने समाजकार्य करत असतात. मुस्लिम बांधवाच्या मदतीला धावून आला विठ्ठल की काय अशी चर्चा मुस्लिम महिला भगिनींकडून शनी घुले यांची कौतुक होताना दिसून येत आहे. प्रत्येकाचे अडीअडचणी जाणून घेणार व सातत्याने पाठपुरावा करून गोरगरिबांची अडचणी सोडवणारा हा हिरा म्हणावा लागेल. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, दीपक दादा वाडदेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे उपक्रम पार पडले. यावेळी आकाश घुले, कुणाल घुले, विशाल पवार, अभि माने, ऋषिकेश आवळे, बालाजी मलपे, विश्वजित सुरवसे, अनुप चव्हाण, गणेश राऊत, साबीर शेख, ऋतिक अलंकार, अन्विष चंदनशिवे, वरद शिंदे, शनी क्षीरसागर, केदार गानमोटे, सुनील मिसाळ, पंकज पवार, बाळू माने, शनी नवले, मंगेश माने, भैया देशमुख, विनायक माने, शुभम माने, सहिल सेठे आदी कार्यकर्ते सर्व उपस्थित होते.